सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. हाके वाघमारे ससाणे यांच्या उपोषण आंदोलनाचं फलित. ओबीसी मराठा संघर्षाचे सातवे पर्व, भाग 8, ओबीसी नामा. सहावे पर्व मध्येच सोडून मला शेवटच्या सातव्या पर्वावर यावे लागत आहे. याची दोन कारणे आहेत. पहिले कारण आहे हे की सहाव्या पर्वातील घडामोडी ज्या काळात 2018-19मध्ये घडत होत्या त्याच काळात मी भरपूर लिहिलेले आहे. त्यातील काही लेख पुनर्प्रकाशित केलेत की आपल्या वाचकांना सहाव्या पर्वाचा इतिहास समजून घेता येईल. दुसरे कारण असे की आता वर्तमानात ज्या घडामोडी घडत आहेत त्यावर आत्ताच लिहिणे योग्य होईल, म्हणून मला सातव्या पर्वावर उडी मारावी लागत आहे. 3 ऑक्टोबर 2016च्या नाशिक ओबीसी महामोर्चाने मराठ्यांच्या लाख मोर्चांनी निर्माण केलेली महाराष्ट्रव्यापी दहशत नष्ट केली होती. म्हणून मी त्या लेखाला भुजबळांमुळे झाले मोकळे आकाश असं शीर्षक दिले होते. आता पुन्हा जरांगेंच्या मराठा गुंडांनी जाळपोळ करून राज्यात सर्वत्र दहशत निर्माण केली होती. ती दहशतही भुजबळांच्या 17 नोव्हेंबर 2016च्या अंबड महासभेनं चुटकीसरशी नष्ट केली. पुन्हा दुसऱ्यांदा भुजबळ साहेबांनाच पुढाकार घेऊन महाराष्ट्रावरचं मराठा दहशत नावाचं काळ सावट नष्ट करावं लागलं. म्हणून अंबडच्या सभेचं विश्लेषण करताना मी शीर्षक दिले होते, अंबडची महाकाय सभा ओबीसी इतिहासातील सुवर्णपान. आता इतिहासाचे पुढील सुवर्णपान लिहिण्याची जबाबदारी नवतरुणांवर आलेली आहे आणि या नवतरुणांचं नेतृत्व करीत आहोत हाके, वाघमारे, ससाणे हे नवतरुण. लाखांच्या सभा व उपोषणाच्या मंडपातील हजारो ओबीसींची उपस्थिती पाहता आम्हाला 1980-90च्या काळातील ओबीसींच्या सभा व बैठकांची आवर्जून आठवण होत होती. त्या काळी ओबीसींची एक बैठक घ्यायची म्हणजे प्रचंड धावपळ, तारेवरची कसरत होती. गावागावात जाऊन सभा घेताना तेथील हिंदुत्ववादी पक्ष व संघटनांचा विरोध ठरलेलाच असायचा. हिंदुत्ववादाच्या नावानं मंडल आयोगाला विरोध करणारे हे धर्मवीर ओबीसी जातीचेच होते. मंडल आयोगाच्या सभांना विरोध करणारे हेच धर्मवीर 1993 नंतर ओबीसी सर्टिफिकेट काढण्यासाठी तहसीलदार व कलेक्टर कचेरीवर चकरा मारताना दिसत होते. त्या काळातील मंडल आयोगाशी संबंधित ओबीसींच्या भयकथा मी नंतर केव्हा तरी स्वतंत्रपणे लिहीन.
आपण आजच्या संभाव्य पर्यायावर चर्चा करूया. हाके व वाघमारे यांनी उपोषणासाठी वडीगोद्री गाव निवडले. यात त्यांची युद्धशास्त्र पारंगतता सिद्ध होते. युद्धशास्त्रात एक सिद्धांत फार महत्त्वाचा असतो आणि तो म्हणजे युद्धाचं मैदान निवडण्याचा. शत्रूला युद्ध सुरू होण्यापूर्वीच अधर्मेला करायचे असेल तर त्याला त्याच्या अंगणात जाऊनच ललकारले पाहिजे. हाके व वाघमारे यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन उपोषणाचे गगनभेदी रणशिंग फुंकले आणि तिकडे जरांगेंची पुंगी पीपी करायला लागली, घर में घुसके मारा. पत्रकारांनी हाके व वाघमारेंच्या उपोषणाबद्दल प्रश्न विचारताच जरांगे गोंधळला व पळ काढत म्हणाला, मी वाघमारे व हाकेंना शत्रू मानत नाही. माझा एकच शत्रू आहे तो म्हणजे भुजबळ. जर जरांगे खरोखर मराठा आरक्षणासाठी लढत असेल तर त्याने हाके, वाघमारे, ससाणे यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांनी केलेल्या मागण्यांवर बोलायला पाहिजे होतं. परंतु तिन्ही उपोषणकर्त्यांच्या मागण्या वैचारिक पातळीवरच्या असल्यानं त्यांना उत्तर देण्याइतका अभ्यास जरांगेंकडे नाही. जरांगे एकट्या भुजबळांना शत्रू का मानतो? या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. भुजबळ हे मंत्री आहेत, संवैधानिक पदावर आहेत व त्यांच्या नावाभोवती दरारा असलेले वलय आहे. अशा मोठ्या माणसाला शिव्या दिल्या, अरेतुरेची भाषा वापरली की चावली पावलीच्या खडकू लोकांना लाखभर प्रसिद्धी मिळते. शिव्या द्यायला अक्कल लागत नाही. दुसरे महत्त्वाचे असे की भुजबळांना पदाच्या मर्यादा आहेत. त्या मर्यादा सोडून जरांगेंच्या हीन व नीच पातळीवर त्यांना येणे शक्य नाही, हे ओळखून जरांगेंनी शत्रू म्हणून भुजबळांची निवड केली. मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंना नारायण राणे यांनी कानाखाली लावली. हा अपमान सहन न झाल्यानं मुख्यमंत्री ठाकरे यांनी राणे यांना एखाद्या छपरी चोरासारखे उचलून जेलमध्ये टाकलं. विशेष म्हणजे राणे हे त्यावेळी केंद्रीय मंत्री होते. परंतु जातिव्यवस्थेच्या मडक्यांच्या उतरंडीत ब्राह्मण ठाकरे सर्वात वरच्या मडक्यात आहेत. व मराठा राणे दुय्यम मडक्यात. ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो अशी डरकाळी छत्रपती शिवाजी महाराजांनी फोडली खरी, परंतु कारकून म्हणून नोकरी करणाऱ्या दरबारी ब्राह्मणांनी धर्माचं हत्यार उचलत शिवरायांना शूद्र ठरवून त्यांचा निकाल लावला. जे छत्रपती शिवाजी राजांना जमलं नाही ते आजच्या मांडलिक मराठ्यांना काय जमणार आहे? भुजबळ तर अगदी खालून 2 नंबरच्या मडक्यात आहेत. त्यामुळे जरांगेला कायद्याचा हिसका दाखवण्याची हिंमत भुजबळांमध्ये असू शकत नाही. दोष भुजबळांचा नाही, व्यवस्थेचा आहे. भुजबळ मंत्री असूनही जरांगेंना जेलमध्ये टाकू शकत नाही, कारण त्यांच्याकडे फक्त मंत्रिपद आहे, सत्ता नाही. मुख्यमंत्री मराठा, गृहमंत्री ब्राह्मण व दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक मराठा व दुसरा ब्राह्मण अशी एकहाती सत्ता ब्राह्मण मराठ्यांच्या हाती असताना शूद्र ओबीसी असलेल्या भुजबळांना कोण विचारतं? केवळ लाल दिव्याची गाडी व एक बंगला दिला म्हणजे कोणीही सत्ताधारी होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भुजबळांना 2 नंबरचे स्थान आहे. कोणत्याही कार्यक्रमात वा बैठकीत अजित पवार भुजबळांना आपल्या शेजारी बसवतात. परंतु भुजबळांना चावली पावलीच्या खडकू जरांगेंना शिव्या दिल्या म्हणजे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचाही तो अपमान आहे, असं अजित पवारांना कधीच वाटलं नाही. कारण शिव्या देणारा अजित पवारांच्या जातीचा आहे. आपल्या मंत्रिमंडळातील एका ज्येष्ठ मंत्र्याला शिव्या दिल्या जात आहेत, हा आपल्या मंत्रिमंडळाचाही अपमान आहे, असं मुख्यमंत्री शिंदेंना कधीच वाटलं नाही. कारण शिव्या देणारा शिंदेच्या मराठा जातीचा आहे व शिव्या खाणारा शूद्र ओबीसी जातीचा. फडणवीसांना हे सर्व सर्वच हवे आहेत. महाराष्ट्राचा मणिपूर घडवू इच्छिणाऱ्या ब्राह्मणांना या प्रकाराबद्दल ना लाज ना शरम. त्यांनी कमरेत सोडून डोक्याला केव्हाच गुंडाळून घेतलेलं आहे. या पायपुसण्या किमतीच्या मंत्रिपदाचा राजीनामा भुजबळ साहेबांनी दिला आणि ते रणांगणात उतरले. केजरीवाल यांना अनेक वेळा अटक झाली व देशद्रोहासारखे गंभीर आरोप असूनही केजरीवाल अजूनही मंत्रिपद सोडत नाहीत. कारण मंत्रिपदाचा राजीनामा देण्यासाठी फार मोठी हिंमत लागते. भुजबळांनी ही हिंमत दाखवली व जहां मर्द असल्याचं सिद्ध केलंय. परंतु राजीनामा स्वीकारण्याची हिंमत ना मुख्यमंत्री शिंदेंमध्ये आहे ना दोघा उपमुख्यमंत्र्यांमध्ये. त्यामुळे त्यांची मर्दानगी शंकास्पद बनलेली आहे. सातव्या पर्वाच्या उत्तरार्धात मी ओबीसींसमोरील दोन पर्यायांची चर्चा करणार आहे. तोपर्यंत जय ज्योती, जय भीम, सत्य की जय हो. प्राध्यापक श्रावण देवरे.